तानाजी वलेकर दादासो वलेकर उंबरमुळे. दोनला हॉटेल सागर नातेपुते तेजा ग्रुप नातेपुते. तीनला मालक धनाई शेठ गोसावी दहिवडी मान जिल्हा सातारा. चारला ऐतुजमाने प्रसन्न सतीश काका बर्गे चौथा कोरेगाव.
झाला गट पळून आला. गड क्रमांक हा बघा एकोणतीस लावून घ्या, अठ्ठावीस पळून आला. एकोणतीस लावून घ्या.
वळवा झेंडेवाले एकोणतीस वळवा. एकोणतीस मध्ये एकला सुलतान फॅन्स क्लब बबलू भैया वाघेरी. दोनला तुकाई माझा प्रसन्न प्रितेश भैया जुगदर खलडोण. तीनला चैतन्य शिंदे भूषणगाव. चारला फिरोज मुल्ला शहापूर. पाचला शिवप्रसाद दूध संकलन ब्रह्मचैतन्य येरळेवाडी कातर खटाव. सहाला सागर शेठ खादवे लोहगाव पुणे. सातला जय बजरंगबली विघ्नार्था मेडिकल पळसी. आठला कालभैरव प्रसन्न नगराध्यक्ष प्रवीण अप्पा.